सात महिन्यांपूर्वी लग्न झालेल्या उच्च शिक्षित पतीने पत्नीच्या चरित्र्यावर संशय घेऊन तिचा निर्घृण खून केला होता. खून केल्यानंतर आरोपीने बचाव रचला. मात्र पुणे ग्रामीण पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तपास करत पोलीस आरोपी पतीला अटक केली आहे आणि पत्नीची फिर्यादी गुन्ह्याची फिर्यादी देणारा पतीच खुनी निघाल्याचे खळबळ उडाले आहे. शीतल स्वप्नील रणपिसे हिचा मृतदेह बुधवारी दिनांक तीन दुपारी राहत्या घरी आढळून आला होता. दोर दोरीने गळा आवळून आणि इलेक्ट्रिक वायरने शॉक देऊन तिचा खून केल्याचे खळबळ उडाली होती. याबाबत शीतलचा पती स्वप्नील शामराव कल रणपिसे, वय वर्ष सव्वीस, राहणार राजनगाव राजनगाव साडस, तालुका शिरूर याने आम्ही कुणी घरात नसताना अज्ञात व्यक्तीने शीतलचा गळा शीतलचा खून केला अशी फिर्याद शिरूर पोलीस ठाण्यात दिली होती. त्यानुसार पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल केला होता. सात महिन्यापूर्वी विवाह झालेले या नवविवाहितेचा निर्घृण पद्धतीने झालेल्या खुनाची घटनेची गंभीर दखल घेत पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी स्थानिक गुन्हे शाखेला समांतर तपास करण्याच्या सूचना दिल्या होत्या. विवाहितेचे घर आणि परिसराची तपास पथकाने पाहणी करून आसपास चौकशी केली. तसेच घरामध्ये सामान अस्ताव्यस्त पडलेले असल्याने हा प्रकार चोरीच्या उद्देशाने घडला आहे असा देखील पोलिसांना तपास केला. त्यामुळे त्या दरम्यान पोलिसांनी स्वप्नील यांच्याकडे चौकशी केली आणि उच्च शिक्षित असलेले तो वारंवार वेगवेगळी हकीकत सांगत होता. पोलिसांना त्यांच्यावर संशय आल्याने त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली आणि चौकशी दरम्यान पत्नी शीतल हिच्या चरित्र्याचा संशयावरून खून केल्याची कबुली आरोपी स्वप्नील यांनी दिली. स्वप्नील हा शीतल यांच्या सतत वाद होत होते. तो तिच्या चरित्र्यावर नेहमी संशय घेत होता आणि तिच्या गत आयुष्याबाबत तिला वारंवार विचार करत होता. यातून त्यांचा सतत वाद होत होते आणि त्यातून तिचा खून केला. आरोपी स्वप्नील रणपिसे याने बी एस सी केमिस्ट्री आणि बी एचे शिक्षण घेतले आहे. तो सं संशयी स्वभावाचा असल्याने पतीच्या चरित्र्यावर संशय घेऊन खून केला. आरोपीला न्यायालयात हजर केले असता दहा जुलै रोजी पोलीस कस्टडी आणि रिमांड मिळाली आहे. पुढील पुढील तपास शिरूर पोलीस करत आहेत. ही कामगिरी पोलीस अधीक्षक पंकज देशमुख आणि अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चापडे आणि S D P O Prashant Dhole यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे आणि शाखेचे निरीक्षक अविनाश सिळीमर सिळीमकर आणि पो शिरूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम गुजोटे आणि एल सी बीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल रवडे हे करत आहेत.